श्री गुरुदेव दत्त दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, मी आपणास एक सांगू इच्छितो की प्रत्येक आपल्या भगिनींना, माता भगिनींना, मुलींना वाटत असते की आपल्या जो पती आहे, जो जीवनसाथी आहे, तो आपल्या मनासारखा असावा, आपल्याला चांगला पती मिळावा. हे प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं आणि आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलीला चांगला पती मिळावा, तिच्या मनासारखा मिळावा, म्हणजे आपली मुलगी सुखी होईल असं वाटत असतं. तर आपण दत्तप्रभूची सेवा करा, तोच आपला सखा आहे असं माना, त्याला पिता माना, त्यालाच आई माना, तो आपली सर्व इच्छा पूर्ण करेल. म्हणून दत्तप्रभूंचे जे गुरुचरित्र अमृत आहे त्या गुरुचरित्र अमृत तुम्ही एक वेळेस वाचा आणि जो गुरुचरित्रातील जो 9वा अध्याय आहे आणि 30वा अध्याय आहे, 9वा आणि 30वा या दोन अध्यायाचं तुम्ही दर दिवशीही पठण करणे. ते पठण झाल्यानंतर वज्रकवचाचे 21 आवर्तन आपण अवश्य करायचे आणि नंतर ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या बीजाक्षराचा आपण 7 माला जाप करायचा. ही सेवा तुम्ही दर दिवशी नित्य जर सेवा ही केली, 9वा आणि 30वा अध्यायाचं पठण करायचं, वज्रकवचाचे 21 आवर्तन करायचे आणि ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या बीजाक्षर मंत्राचा आपण 7 माला जाप करायचा. ही सेवा तुम्ही नित्य दत्तप्रभूची करा, आपली इच्छा मनोमनी व्यक्त करून करा, आपल्याला मनासारखा पती मिळेल, दत्तप्रभूची आपल्यावर कृपा होईल, आईवडिलांनाही आनंद वाटेल, आईवडिलांनाही आपल्या मुलीचं चांगलं झालं, आपल्या मुलीला मनासारखा पती मिळाला म्हणून त्यांनाही सुख भेटेल, आनंद भेटेल. आणि प्रत्येक माझ्या भगिनींना त्यांच्या मनासारखं जीवनसाथी भेटला, त्यांना सुख झालं, याचाही खूप आनंद वाटेल. म्हणून आपण ही सेवा अवश्य तुम्ही करा, आपली सर्व इच्छा पूर्ण होतील, आपला आपला जीवनसाथी आपल्या मनासारखा भेटेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून नित्य ही सेवा श्रद्धापूर्वक करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.